नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस एक्क्याऐंशीवा. तर आज आपण ॲडव्हान्स कंपनीच्या मेट्रिक्स ह्या एका बुरशीनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर ॲडव्हान्स कंपनीचे मेट्रिक्स हे एक व्यापक स्पेक्ट्रम सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे की ज्याचा संरक्षणात्मक आणि उप उपचारात्मक असा प्रभाव आहे. ह्यामध्ये आपल्याला मॅटॅलॅक्झिकल पस्तीस टक्के हा घटक आपल्याला पाहण्यास मिळतो. तसेच हा घटक मातीजन्य बुरशीमुळे होणाऱ्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी पान, देठ आणि मुळामधून शोषला जातो. तसेच हे बुरशीनाशक अत्यंत सक्रिय प्रणालीगत बुरशीनाशक आहे, जे की ओल्या स्लरी बियाण्यामध्ये ड्रेसेस म्हणून याचा वापर केला जातो. तसेच हे मुळांनी आणि पानांनी शोषले जात असल्यामुळे ह्याचा पूर्ण पूर्ण झाडामध्ये चांगल्या प्रकारे पसरते आणि उत्तम अशा प्रकारचा रिझल्ट आपल्याला भेटतो. तसेच हे बुरशीनाशक कोणकोणत्या पिकात कोणकोणत्या रोगासाठी किती ग्रॅम वापरायचे आणि ह्याचा प्रतीक्षा कालावधी किती आहे ह्याबद्दल मी तुम्हाला स्क्रीनवर एक चार्ट देणार आहे. जर तुम्हाला जर आवश्यकता असेल तर त्या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ह्याचा ह्याच्या ह्या चार्टच्या पद्धतीने तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तसेच मार्केटमध्ये आपल्याला शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम आणि एक किलो एवढ्या साईजमध्ये हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता शंभर ग्रॅमचे बुरशीनाशक हे आपल्याला दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.